जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरती संदर्भात जे काही जाहिरातीची प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया आपल्याला माहिती आहे की मागच्या एक महिन्यापासून सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जी मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ देखील सध्या मिळालेली आहे. तर आज अखेर ज्या काही संस्था आहे राज्यातील तर त्या जवळपास या ठिकाणी बघा 1216 ज्या व्यवस्थापन आहे तर त्यांनी सध्या जे काही विविध माध्यमाच्या एकूण 1300 ह्या ठिकाणी 37 ज्या काही जाहिरात तर त्या जाहिरात आतापर्यंत जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा सुरू केली आहे. तर ह्याच्यामध्ये आता 1337 ज्या जाहिरात आहे तर ह्या 1337 जाहिरातींची पवित्र प्रणालीवर जी काही कार्यवाही असेल तर ती सध्या ह्या ठिकाणी सुरुवात आहे आणि त्या अनुषंगाने जी काही न्यूज बुलेटिन आहे तर त्या न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून देखील माहिती इथं देण्यात आली होती. तर ही माहिती तुम्ही बघू शकतात. आज अखेर राज्यातील 1216 जे काही आस्थापना आहे तर त्यांची विविध माध्यमासाठी एकूण 1337 जाहिरातींची प्रक्रिया इथे सुरू झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मुदतवाढ जी आहे तर ती 28 तारखेपर्यंत देण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या विभाग स्तरावरनं जे काही उपसंचालक आहे तर त्यांच्या वतीने सध्या बघा पत्र देखील इश्यू करण्यात आले आहे की जे काही बिंदू नामावली अपडेट असेल, रोस्टर असेल तर ते कंप्लीट करून लवकरात लवकर 28 तारखेपर्यंत जाहिरातीची एक प्रक्रिया असेल तर ती करायची आहे, जेणेकरून लवकरात लवकर फेज 2चा जो काही पुढील एडिट टॅब असेल किंवा पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती मे बी सुरुवात होऊ शकते. त्या अनुषंगाने ज्या जाहिराती सध्या अपलोड झालेल्या आहेत त्याच्यापैकी ज्या 1300 ह्या ठिकाणी 37 जाहिराती अपलोड झाले तर ते आपापल्या पद्धतीने जे काही स्थानिक वृत्तपत्र असेल किंवा मग त्यांच्या पद्धतीने सध्या बघा ते जे काही प्रसिद्धीपत्रक असेल तर त्या प्रसिद्धी देखील सध्या देण्याचं काम सुरुवात झालेले आहे. तर आतापर्यंत आपण मागे 15 ते 16 जे काही आस्थापना असेल व्यवस्थापनाच्या जाहिराती बघितल्या आहे. तर आजच्या दिवसाला सध्या बघा अजून 2 जे काही संस्थेच्या जाहिराती प्रकाशित झालेल्या आहे, प्रसिद्ध झाले आहे, तर त्या अनुषंगाने आपण माहिती घेऊया. तर पहिली जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवर. तर जी जाहिरात आहे तर इथं बघा या ठिकाणी पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पद भरतीसाठी जाहिरात. तर ही जाहिरात या ठिकाणी बंजारा जागृती संघ तांडा सिरसाडा संचलित जे काही वसंतराव नाईक उच्च माध्यमिक विद्यालय तांडा सिरसाडा तालुका सिल्लोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर जे उमेदवार छत्रपती संभाजीनगर संदर्भात विचारणा करत होते तर त्यांच्यासाठी बघा छत्रपती संभाजीनगरमधल्या ज्या काही संस्था आहेत तर त्यांच्या देखील जाहिराती या पवित्र प्रणालीवर अपलोड झालेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये जे काही उच्च माध्यमिक शिक्षक या पदासाठी पवित्र प्रणालीद्वारे नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने जे काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया ह्या ठिकाणी बघा पुढे होणार आहे. तर त्या अनुषंगाने जे विषय आहे तर ते विषयांची ह्या ठिकाणी बघा शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता विषय पदनिहाय रिक्त पदांचा तपशील देण्यात आला आहे. तर इथे जी पदं आहे तर ती पदं म्हणजे उच्च माध्यमिक शिक्षकांची पदं. ह्या ठिकाणी बघा विषय काय आहे, भौतिकशास्त्र एक पद आहे, त्यानंतर रसायनशास्त्र एक पद आहे, जीवशास्त्राची एक पद आहे. तर ही उच्च माध्यमिक संदर्भात असणार आहे. या ठिकाणी मराठी माध्यम असणार आहे, बरोबर, आणि शिकवण्याचे माध्यम इंग्रजी असणार आहे. अंशतः अनुदानित 40% असणार आहे. त्यानंतर पुढची जी पदं आहे तर ती उच्च माध्यमिक शिक्षकाची असणार आहे. तर त्यासाठी देखील भौतिकशास्त्र एक पद आहे, रसायनशास्त्र एक पद, जीवशास्त्र एक पद अशा पद्धतीने अंशतः अनुदानित 20% जी अनुदानित असेल तर त्या अनुषंगाने ही जाहिरात इथं प्रसिद्ध झालेली आहे. तर अशा जाहिराती सध्या बघा प्रसिद्ध होत आहे. त्यानंतर पुढील जर जाहिराती आपण बघितली, पुढची जी काही संस्था असेल तर ती म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, जे काही संस्था आहे ग्रामीण विकास संस्था, ही सातारा जिल्ह्याची संस्था आहे. तर ह्या ठिकाणी देखील जी वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी बघा इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये माध्यमिक विभागासंदर्भात अनुदानित आहे 6 ते 8 साठी गणित विषय आहे, विज्ञान विषयाची एक एक वेकेन्सी आपल्याला इथं आलेली दिसते, बरोबर. मग ह्याच्यामध्ये जी पात्रता असेल तुमची गणित विषयासंदर्भात, विज्ञान विषयासंदर्भात, तर त्यांना इथं मे बी संधी असणार आहे. दुसरी वेकेन्सी माध्यमिक विभागासंदर्भात 9वी ते 10वीसाठी आहे. त्याच्यामध्ये भाषा विषयामध्ये ह्या ठिकाणी बघा इंग्रजी विषयाची एक वेकेन्सी, हिंदी विषयाची एक वेकेन्सी, अशा पद्धतीने इथं 2 वेकेन्सी सध्या आलेली आहे. अनुदानित 100% ह्या ठिकाणी बघा असणार आहे. पुढची आहे उच्च माध्यमिक जो काही विभाग आहे तर त्याची 40% अनुदान ह्या ठिकाणी बघा मिळालेलं आहे. वेकेन्सी 11वी आणि 12वी संदर्भात असणार आहे. ह्याच्यामध्ये बघा जे काही कला किंवा वाणिज्य विभागाची वेकेन्सी असणार आहे त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी सचिवीय कार्यपद्धती व सहकार अशा पद्धतीने जो काही विषय आहे तर तो विषय सध्या ह्या ठिकाणी कॉमर्सचा विषय असतो, तर त्याची इथं वेकेन्सी आहे. आणि इथं बघा M.Com plus B.Ed असं लिहिलेलं आहे, म्हणजे जे काही कॉमर्सचे उमेदवार असेल तर त्यांना देखील इथं विषयाची बघा वेकेन्सी आलेली आहे, म्हणजे त्यांना देखील इथं संधी अवेलेबल होणार आहे. जे कॉमर्सचे विषय होते तर ते विषय देखील इथं बघा उच्च माध्यमिक ज्या ज्या शाळा असेल त्या त्या ठिकाणी वेकेन्सी इथं आलेली आपल्याला पाहायला मिळते. पुढील वेकेन्सी आहे उच्च माध्यमिक 20% अनुदानावर आहे, ती देखील 11वी 12वी संदर्भात आहे. विज्ञान जे काही फॅकल्टी आहे त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये जीवशास्त्र आणि या ठिकाणी बघा गणित आणि संख्याशास्त्र अशा पद्धतीने विषय आहे. त्याच्यामध्ये एक वेकेन्सी जीवशास्त्राची आहे आणि गणित संख्याशास्त्राची अर्धवेळ अशा पद्धतीने इथं जी काही पदं आहे तर ती पदं बघा इथं आलेली आहे. म्हणजे जवळपास जर इथं पदं बघितली तर पूर्ण वेळची पदं ह्या ठिकाणी 7 पदं आहे आणि अर्धवेळचं एक पद अशी 8 पदांची जाहिरात जी आहे तर ह्या ठिकाणी अपलोड झालेली आहे. तर अशा ज्या जाहिराती आहेत तर त्या जाहिराती सध्या बघा आपापल्या पद्धतीने ह्या ठिकाणी जे वृत्तपत्र आहे स्थानिक वृत्तपत्र तर त्याच्यामध्ये अपलोड होत आहे. तर अजूनपर्यंत जे सध्या सातारा जिल्हा असेल, रायगड असेल, त्यानंतर संभाजीनगर संदर्भात आपण ही जाहिरात बघितली, संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची, तर त्या अनुषंगाने वेगवेगळे जे काही जिल्ह्यामध्ये ज्या जाहिराती अपलोड झाले तर त्या वृत्तपत्रामध्ये देखील प्रकाशित होत आहे. जशा जशा अपडेट येईल तशा तुमच्यापर्यंत सध्या बघा पोहोचवण्यात येईल. तर ह्याच्यामध्ये जे विषय असणार आहे तर ते सर्व विषयांची जाहिरात आपल्याला एक एक दोन दोन पदं देखील सध्या बघा इथं पाहायला मिळत आहे. जेणेकरून जे विषयाच्या जाहिराती असेल तर त्याच्यामध्ये सामाजिक शास्त्र असेल किंवा मग जे काही फिजिकल एज्युकेशन असेल तर त्या संदर्भात देखील वेकेन्सी आपल्याला संस्थेमध्ये येताना ह्या ठिकाणी दिसत आहे. तशाच ज्या महत्त्वाचं अध्यापक जे विद्यालय होतं तर त्या अनुषंगाने ज्या वेकन्सी असेल तर त्या वेकन्सी देखील सध्या बघा या ठिकाणी असू शकतात, परंतु त्याच्यामध्ये जी काही अपडेट असेल तर ती अपडेट अजूनपर्यंत सध्या आलेली नाही. जशी अपडेट असेल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. पाठपुरावा त्या अनुषंगाने बघा वेगवेगळे ज्या काही संघटना होत्या तर त्या सध्या करत होत्या, त्या अनुषंगाने अध्यापक विद्यालयासंदर्भात जी काही वेकन्सी असेल तर ती मे बी आपल्याला पाहायला मिळू शकते. तर जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही मुदतवाढ जी आहे तर ती 28/2/2025पर्यंत अजून देखील जे काही 1337 जाहिराती अपलोड झालेल्या आहे तर ह्याच्यामध्ये अजून वाढ होणार आहे आणि निश्चितच जे काही पदं असेल तर त्या पदांमध्ये देखील वाढ होईल आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त जी काही संख्याची जाहिरात असेल किंवा पदं असेल तर ती पदं आपल्याला इथं बघा पाहायला कदाचित मिळू शकतात. तर सध्या तरी ही एक महत्त्वाच्या ज्या काही दोन वेकेन्सीज असत्या इथं आलेले आहे, तर त्या अनुषंगाने माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून Subscribe करा. तुमचे काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.